नमस्कार सर्वांना, मी तुषार पुयाड, परत एकदा तुमचं आपल्या चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, म्हणजे मोटिवेशन्स आणि स्पर्धा परीक्षा. ठीक आहे, मोटिवेशन आणि स्पर्धा परीक्षा याचा कुठेतरी काहीतरी बराच संबंध आहे आपला. ठीक आहे, म्हणजेच आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये नेमकं येण्याचं कारण कोणीतरी आपलं मोटिवेशनच असते. म्हणजे एखादी व्यक्ती असू शकतो किंवा एखादं कोटेशन असू शकते किंवा एखादी क्लिप असू शकते एखाद्या पिक्चरमधली किंवा एखादा मोटिवेशनल स्पीकर असू शकते. पण हे पहिल्यांदा बघून घेऊ आपण मोटिवेशन म्हणजे काय. आता मोटिवेशन म्हणजेच काय की एखादी अशी स्पीच किंवा एखादी अशी व्यक्ती की ज्याच्याकडे पाहून किंवा जे ऐकून माणसाला असं वाटते की उत्स्फूर्त झाल्यासारखं वाटते. उत्स्फूर्त म्हणजेच काय, आपल्या म्हणजे एक ऊर्जा संचार झाल्यासारखे वाटते आणि त्यांना आपण प्रेरित होऊन नवीन कार्याला आपण सुरुवात करतो, त्याला आपण मोटिवेशन म्हणतो. साध्या आणि सोप्या भाषेमध्ये जर सांगितलं तर तर यालाच काय म्हणतो आपण, मोटिवेशन म्हणतो. पण मोटिवेशन हे आपल्यासाठी किती गरजेचं आहे आणि काय, आणि याच्यापासून फायदे काय, याच्यापासून तोटे काय, खरंच हे मोटिवेशन आहे काय जसं दाखवलं जाते तसं, की हे फक्त काय एक वागवा आहे की आपल्या दाखवण्यासाठी किंवा आपल्याला इथं थांबून ठेवण्यासाठी एक पर्टिक्युलरली एक हे आहे आपलं ट्रॅप आहे बसवलेला, याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहे. बरं, याच्यातून म्हणजेच काय हे आपल्याला खरंच महत्त्वाचं आहे, एवढंच महत्त्वाचं आहे का आपल्याला, म्हणजे भयानक एवढं महत्त्वाचं आहे की जेवढं आपण समजतो मोटिवेशन पाहिजे, मोटिवेशन पाहिजे एखादी गोष्टी करण्यासाठी. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त आणखीन काही मार्ग आहे का की याच्यापासून समजा आपण करू शकतो. ठीक आहे, ह्या गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहे. मोटिवेशन म्हणजे काय तुम्हाला सांगितलं की एखादी अशी गोष्टी किंवा एखादी अशी व्यक्ती की जिच्यापासून आपण प्रेरित होतो आणि ते प्रेरित होऊन आपण काय करतो, एखादी नवीन वस्तू किंवा त्याच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करत असतो किंवा आपल्यामध्ये ऊर्जेचा संचार होते आणि ते म्हणजेच काय ऊर्जेचा संचार म्हणून त्याचा काय करतो असतो आपण त्याच्याद्वारे असं म्हणजेच काय खूप अभ्यासाला लागतो किंवा त्याचा आपण आदर्श समोर ठेवून आपण याला करतो. ठीक आहे, पण लक्षात ठेवा आजच्या जमान्यामध्ये जे मोटिवेशनल आहे हे जरी पाहिलं जर तुम्ही तर सोशल मीडिया सर्वात जास्त येत असते. ठीक आहे, मोटिवेशनल हे आलं पाहिजे आपल्या आतमधून, पण जनरली काय होते की सोशल मीडियामधून मोटिवेशनल येत आहे, त्याच्यामुळे काय होतात की ह्या गोष्टीचा परिणाम आपल्यावर होत आहे का, तर हे पण आज बघणार आहे. ठीक आहे, आता आपण सुरुवात करू आपल्या लेक्चरला. आता मोटिवेशनल हे बघितलं आपण आणि या मोटिवेशनलचा आपल्यावर होणारा इफेक्ट बघणार आहे. बरं, मोटिवेशनलचे सांगणारे जे स्पीकर असतात, मोटिवेशनलचे व्हिडिओ असतात, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखोगी, आणखीन एक फेमस गाणं आहे जे पोलीस भरतीमधलं जे मुलांचं फेमस आहे, आले तुफान जरी जिद्द ना सोडली, झेप घेतली अवकाशी, स्वप्ने झाले पुरी, लढलो आणि झगडलो मी, असं बरंच खतरनाक आहे. आणखीन गीत आहे, आणखीन असे दोन तीन गीत आहे की ज्याच्यावरती ते कोटेशन टाकतात टाकतात पायतात बिचारे धावतात. ठीक आहे, आणखीन असे दोन चार गीत आहे, बरेच गीत आहे असे. ते मिल्खा सिंगचं एक वाक्य आहे, त्याच्यानंतर ते येणार ट्रॅकिंग करणार, तो टाक हे टाकणार, आणखीन ते मोटिवेशनल अभिनव असे काहीतरी एक ते एक एक टकला टकला माणूस आहे, तो येतो मोटिवेशनल सांगतो. आणखीन एक बारकासा माणूस, दो असे चार पाच व्यक्ती आहे असे मोटिवेशनल स्पीकर, ते येतात असं सांगतात की आप आप अमीर बनना चाहते हो? अहो तिकडून पब्लिक म्हणते हा हम बनना चाहते, की आपके पास आपको नहीं लगता एक मर्सिडीज होनी चाहिए? तो ते पण म्हणतात की हाँ हम लेंगे, ऐसा हो गया वैसा हो गया. आणि एखादा तिकडून सांगतो सर इसके लिए हम क्या करना चाहिए? तो ऐसा करो ना कि सुबह उठो, ऐसा करो, डेली प्रैक्टिस करना पड़ता है, उतना करना पड़ता है, इतना बड़ा गोल रखो, ये करना पड़ता है, वो करना पड़ता है. अरे बाप, तुमचा दिमागाच्या अख्ख्या एका दिवसात तुम्हाला पार I S झाल्याची फिलिंग देते हो. म्हणजे कोणती गोष्ट जर म्हणली तर एका डेंजर झोनमध्ये तुम्हाला टाकून टाकते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आणि कोणतीही गोष्ट कोणतीही गोष्ट सांगत आहे मी, पैसा असो, प्रसिद्धी असो किंवा कोणतीही गोष्ट एकदा म्हणजे तुम्हाला खूप जास्त जर भेटली, एका दमाने जर भेटली, खूप जास्त म्हणल्यापेक्षा एका दमाने जर भेटली तर तिचा विलय सुद्धा त्याच क्रमाने होत असतो, हे पण लक्षात ठेवायचं. ठीक आहे, एखादी जर गोष्ट जर तुम्हाला एका एकदम पिकला म्हणजे खूप कमी वेळात भेटली तर त्याचा विलय सुद्धा त्याच कमी तेवढ्याच कमी काळात होणार असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि हे मोटिवेशनल तसंच आहे. मोटिवेशन म्हणजेच काय, जे मोटिवेशनल जे व्हिडिओ बघता तुम्ही, क्लिप बघता किंवा तुम्ही जे शॉर्ट्स बघतात, हे जे आहे तर हे तसंच आहे, हे शॉर्ट टाइम आहे, लक्षात ठेवायचं. पण या शॉर्ट टाइम मोटिवेशनसाठी आपण लॉंग टाइम आपलं नुकसान कसं घेऊन घे करून घेतो ते आपण एका ग्राफच्या माध्यमातून शिकणार. त्याच्या आधी मग तुम्ही म्हणसाल की की मोटिवेशन घ्यायचं कुठून? मग मोटिवेशन घेण्याचा एक चांगला स्रोत म्हणजे आपले पुस्तकं. पुस्तकासारखं मोटिवेशन कुठंच भेटणार नाही आपल्याला. पुस्तकं असो किंवा दुसरे आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे त्याच्यापेक्षा खतरनाक, आज एक तर गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा सर्वांना शुभेच्छा. आणि जगातला सर्वात पहिल्यांदा गुरु असते आपला कोण? आई वडील. ठीक आहे, आई वडील हे जे गुरु असतात आपले, तर याच्यापासूनच आपण मोटिवेशन घेतलं पाहिजे सर्वात पहिले. त्याच्यानंतर आपले शिक्षक, आपण त्याच्यानंतर शिकायला जातो शाळेत. आणि दुसरं आणखीन मोटिवेशन आपले रोजचे अनुभव. ठीक आहे, पहिलं मोटिवेशन म्हणजेच कोण? आपले आई वडील. सर्वात प्रथम तर आपण आपल्या आई वडिलापासून मोटिवेशन घेतलं पाहिजे. आणि आपल्या आई वडील म्हणजेच काय, हा प्रत्येकाचा एक वेगवेगळा संघर्ष असतो तुम्हाला शिकवण्यात. सर्वात जास्त जर संघर्ष बघितला तर आपल्या आई वडिलांचा असतो, आपल्याला शिकवण्यामध्ये हात म्हणजे हातभार असतो. ठीक आहे, कदाचित मी असं म्हणजे तुम्हाला सांगायला वेगळं काहीच नाही सांगत आहे, मी तुम्हाला फक्त ह्या गोष्टी क्लिअर करून सांगत आहे. ठीक आहे, कारण हे तुम्हालाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे, कधी कधी कळते पण वळत नाही. ठीक आहे, ह्या गोष्टीचाच आपल्याला ट्रॅप. ठीक आहे, पहिलं तर मोटिवेशन कुठून घ्यायला पाहिजे आपण? पहिलं तर आईवडिलापासून घ्यायला पाहिजे, कारण ते आपले गुरु, पहिले गुरु तेच आहे या जगामध्ये, त्यांच्याचमुळे आपण आलेलो असतो. आणि आपल्याला म्हणजेच काय दृष्टी देण्याचं काम, दृष्टी तर देव देतो, पण जे सार्वजनिक जे दृष्टी देण्याचं काम ते कोण करते, तर पहिले आपले आईवडील करत असतात. म्हणजे पहिले गुरु तर ते आपले. आणि मोटिवेशन कुठून घ्यायचं असेल तर तिथून घ्यायचं आपण, कारण आपल्याला जे शिकवण्यामध्ये जे समजा त्यांनी पैसा, वेळ आणि आपली जे हे म्हणजे आपलं आयुष्य खर्च केलं, तर त्याच्यापासून जर मोटिवेशन दुसरं जर सापडत असेल तर दुसरं कोणीच नाही. आणखीन याच्या व्यतिरिक्त दुसरं मोटिवेशन जर कुठून भेटत असेल तर पुस्तकं.
कोणाचे आत्मचरित्र वाचा, कोणाचे काय, हे लॉंग टर्म चालणारं मोटिवेशन आहे. याच्यापासून माणसाला प्रेरित होते. हे तुम्ही जे व्हिडिओ वगैरे बघता ना शॉर्ट टर्मवाले, ठीक आहे, याच्यापासून तुम्हाला लॉंग टर्म घाटा होते, हे तुम्हाला मी दाखवून देतो, ठीक आहे. आणि याच्यानंतर बघा, याच्यानंतर येते आणखीन महत्त्वाचं म्हणजेच काय, जी डेली प्रॅक्टिस आहे ते, ठीक आहे. कोणतीही एक समजा तुम्हाला हे काय म्हणजे मोटिवेशन जर काय डिसिप्लिन महत्त्वाचं आहे याच्यासाठी, डिसिप्लिन पण तेवढंच महत्त्वाचं आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. आता समोर चालू, आता मोटिवेशनवर बोलणार आहे आपण, ठीक आहे. आता हे बघा मोटिवेशन हे तुम्हाला दाखवले जाते. हे इथून तुम्हाला क्या आप इधर से इधर उडी टाकना चाहते हो, आहे की नाही? हां, मग त्याच्यासाठी काय करावं लागते? तर मग सकाळी उठो, सकाळी तीन बजे उठो, समय का क्या सबको समय चौबीस घंटे भी मिलता है, बरोबर आहे त्याचं भी, ठीक आहे. सर्वांना क्या चौबीस चौबीस घंटे मिलता है, लेकिन उसमें भी समय बचाना सीखो और अपना काम करना सीखो. हे लय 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 सांगतं बाबा, ते डोक्याला ताप ताप करून टाकते ना, असं वाटतं की आज तुम्ही कलेक्टर झाले, I S झाले, अशी फिलिंग जबरदस्त येते ना, काय सांगा तुम्हाला. आता तू मी बी एक मोटिवेशन म्हणजे काही काही मला पण हे म्हणजे तुम्हाला सांगण्यासाठी ते काय फिलिंगही घ्यायला लागेल ना मला, ठीक आहे. ह्या गोष्टी मी बी फील केलेल्या आहे, तुम्ही पण फील केलेल्याच असेल. आता मी वेगळं काहीच नाही सांगत आहे, ह्या तुम्ही गोष्टी फील केलेल्याच आहे ह्या, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. समोर चालू आपण, हे बघा याच्या स्टेप असते, ठीक आहे. आणि महत्त्वाची जर कोणती गोष्ट तुम्हाला आधीच सांगितली, एका दमान जर भेटत असेल तर ते एका दमाने विलय होणार. आता आपण याची ग्राफच्या माध्यमातून समजून घेऊ, ठीक आहे. आता हे बघा, आता याच्या आधी मी पहिला व्हिडिओ बनवला होता, पण पहिला व्हिडिओ झाला असा की तो डिलीट झाला, म्हणजे डिलीट म्हणल्यापेक्षा त्याच्यामध्ये आवाजच नव्हता, ठीक आहे. आता हे तुमच्यासाठी परत एक व्हिडिओ बनवला, ठीक आहे. आता हे ग्राफच्या माध्यमातून समजावून घेऊ आपण, ठीक आहे. आता ग्राफचे हे डोपामिन, आपल्या मेंदूमध्ये काय असते एक डोपामिन, सायंटिफिक भाषेमध्ये थोडं समजून घेऊ आपण, ठीक आहे. म्हणजे नेमकं मोटिवेशन आपल्या कामाचं आहे का नाही ते तुम्हाला समजून जाईल, ठीक आहे. आता मी असं तुम्हाला कितीही सांगितलं तर काय थोडंसं काय म्हणजेच माणसाला वाटते नाही की हे काय सांगायला लागलं बाबा. आता तुम्हाला म्हणजे सायंटिफिक भाषेचं सांगतो. आता आपल्या डोक्यामध्ये एक केमिकल असते डोपामिन नावाचं, डोपामिन नावाचं एक केमिकल असते. त्या डोपामिनचं काय असते, काम काय असते की डोपामिन स्त्रवल्यामुळे आपल्याला हायसं वाटते. हायसं म्हणजे काय, चांगलं वाटते, आणि चांगल्यामध्येच आपण चांगल्या गोष्टी करत असतो. म्हणजेच काय, चांगलं जर वाटलं तर आपण अभ्यास चांगल्या पद्धतीने करतो, ठीक आहे. मग होते काय की एखाद्या वेळेस आपण एम व्ही म्हणजेच काय मोटिवेशन व्हिडिओ लिहितो आपण, एम व्ही जर बघितलं आपण इथं मोटिवेशन व्हिडिओ, तर त्या दिवशी ज्या दिवशी आपण बघतो त्यावेळेस जी डोपामिनची लेवल असते ना डायरेक्ट, हे बघा आपण चारपासून आपण इथं असं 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 जाते ग्राफ, डायरेक्ट इथे पिकला असते. कुठं असते, डायरेक्ट पिकला, म्हणजे ज्या दिवशी आपण मोटिवेशनल पाहिजे, कारण त्या दिवशी सांगितलं तसं असते कि आप लक्झरी कार खरीदने चाह रहे हो, क्या आपका मन नहीं करता लग्जरी कार खरीदे, क्या आपका मन नहीं करता आपके आ, म्हणजे माता पिता को आप आलीशान बंगले में रखे, क्या आपका मन नहीं करता कि आपके बच्चे हायर एज्युकेटेड हो और विदेश में जाके पढ़े. भाऊ असं म्हटल्यावर कोणाला वाटणार नाही, नाही म्हणून म्हणणार आहे, तुम्हाला वाटत मला बी वाटत, साहजिकच आहे, माणसाची प्रवृत्ती आहे. आणि ह्याच मोटिवेशनमुळे तुम्ही एका ट्रॅकमध्ये सुद्धा पोहोचू शकता, ते आज बघणार आहे आपण, ठीक आहे. ते बघा हे मोटिवेशनचा व्हिडिओ, आणि हळूहळू हे मोटिवेशन ज्या दिवशी असते त्यावेळेस तुम्ही पिकला असता, जवळपासून दहाच्या वर तर समजा पिकला असतो आपण, ग्राफच्या माध्यमातून समजून राहिलो, नाही तर असाच ग्राफ असते का? हो. आता त्याच्यानंतर मग हळूहळू आपलं काय होते, हे मोटिवेशन जे असते ना, डोपामिनची लेवल, हे हळूहळू हळूहळू आपल्याला कमी व्हायला लागते, आहे की नाही? कमी व्हायला लागते. पहिल्या दिवशीच तुम्ही काय, जसा पहिला दिवस, इथं दुसरा दिवस, इथं तिसरा दिवस, चार, पाच, सहा, सात, आठ, हे दिवस असते आपले. तुम्ही ट्राय करा, स्वतः ट्राय करा, ठीक आहे. अनुभवाचे बोल सांगते भाऊ, ठीक आहे. पहिल्या दिवशी तुमचा इथं खतरनाक बारा तास अभ्यास होणार, लगेच बारा तास झाला की इकडे पहिले दुसऱ्या दिवशी तसा दहा तास, मग चालला कमी होत, आठ तास, सहा, चार, दोन, मग इथे एकच तास होणार तुमचा अभ्यास. आणि आठव्या दिवशी याचा रिग्रेट असा येते, बरं होते काय महत्वाचं बघा, मग माणसाला इथपर्यंत येईपर्यंत या चार पाच म्हणजे असं काय पाचव्या सहाव्या सातव्या दिवशी येतपर्यंत तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही स्वतःने कोणी कोणी अनुभव घेतले असेल, आणि ज्या ज्या ज्याला अनुभव आले त्यांना सांगा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकून की सांगा की हो दादा हे अनुभव आले म्हणा मला, ठीक आहे. सांगा की तुम्ही बघा की हे कंटिन्यू राहत नाही आपलं, हे अभ्यासाची जे लेवल आहे ते हळूहळू हळूहळू कमी होते ते, कारण जे डोपामिनचं प्रमाण आहे आता ते सर्व दिवशी सारखं राहणार नाही, हळूहळू कमीच होणार आहे. कारण एका दमानं आपण त्याला काय केलं असतं, पूर्ण फ्लो केलेलं असते आणि एका दमानं स्त्रवले असते ते, ठीक आहे. मग हळूहळू याची कमी लेवल होते, याची कमी लेवल झाल्यामुळे मग आपण एका सायकलमध्ये फसत जातो, रिग्रेट सायकल म्हणतो आपण त्याला. आपल्या स्वतःला स्वतःवर राग येते की अरे पहिल्या दिवशी तर आपला बारा तास अभ्यास झाला, दहा तास अभ्यास झाला आणि आपण आज या दिवशी म्हणजे हप्ता उरायला तर आपण एवढं कसं काय कमी घसरलो, या आपली एवढी समजा जी लेवल आहे म्हणजे अभ्यास करण्याची एवढी कशी काय, तर मग आपण स्वतः रिग्रेट करतो, स्वतःलाच आपण ब्लेम करायला लागतो, ब्लेम म्हणजे स्वतःलाच आपण दोष द्यायला लागतो. हे करता करता करताच मग एका आपण ट्रॅपमध्ये सापडतो, याला गिल्ट सायकल म्हणतो. आमच्या यालाच काय म्हणतो, मी स्वतः याला काय म्हणतो, गिल्ट सायकल म्हणतो. आणि एक वेळेस तुम्ही गिल्ट सायकलमध्ये फसले की मग तुमचा अभ्यासच होणे नाही भाऊ. फक्त तुम्ही पुस्तक घेऊन बससान, विचार करसान, काल आपला अभ्यास झाला नाही, पहिल्या दिवसाचा विचार बारा तास झाला, खूप चांगला अभ्यास झाला आणि समजले बी सुद्धा, पहिल्या दिवशी समजते खतरनाक, जेवढं वाचलं तेवढं डोक्यातनीच जाते सरळ सरळ, काही इकडे तिकडे काही लक्ष जात नाही, काही नाही. कारण फुल भाऊ चार्जिंग, गा-, गाडीच फुल चार्जिंग असते ना, फुल गाडी चार्जिंग चार्जिंग संपतच नाही, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू जे मोटिवेशन आहे ते कमी कमी होत जाते. आणि जेव्हा आपण आठव्या किंवा सातव्या दिवसाला येतो तर माणसाला रिग्रेट फील व्हायला लागते की पहिल्या दिवशी एवढा चांगला अभ्यास झाला आणि आता का बरं आपला अभ्यास कमी होत आहे, तर याच्या मागचं कारण म्हणजेच डोपामिन आहे, सायंटिफिक भाषेत सांगायचं, ठीक आहे. आणि दुसरं याच्यापासून वाईट परिणाम असा की आपण याच्यामध्येच काय आठव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी आपल्याला एक गिल्ट सायकलमध्ये जाण्याचे चान्स, म्हणजे जनरली कोणी कोणी, आता तुम्ही म्हणता प्रत्येकजण गिल्ट सायकलमध्ये नाही, कोणी कोणी लय खतरनाक व्यक्ती असते, सारा म्हणजेच काय सारा पाहून घेते आणि काहीच करत नाही, हे पण गोष्टी असते, ते जाऊ दे म्हणा आता. पण याच्यात चान्सेस काय असते जनरली गिल्ट सायकलमध्ये जातात. जनरली म्हणजे मी जनरली म्हणजे सर्वसामान्य, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे जनरली तुम्ही जर असाल, तुम्ही जर बघितलं, तुम्ही स्वतः ट्राय घेऊन बघा, काही दिवसांनी तुम्हाला अशी एक फी-, एक फिलिंग येते की तुम्हाला अरे वाटते आपण तर एवढा चला अभ्यास केला होता आणि आता काहीच नाही करत आहे, म्हणजे स्वतःचे. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, आठव्या दिवशी अभ्यास होत नाही तुमचा, मग काय होतं, त्याचं टेन्शन आपण नवव्या दिवशी काढतो, परत काल अभ्यास नाही झाला, पहिल्या दिवशी झाला होता, काल अभ्यास नाही झाला, मग त्याच्याच टाइम नवव्या दिवशी परत कालचा अभ्यासाचं टेन्शन दुसऱ्या दिवशी, असंच करत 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 ते एक सायकल बनते. त्यालाच काय म्हणतो आपण, गिल्ट सायकल म्हणतो. हेच सायकल अशी चालली फिरत फिरत. या चक्रव्यूहमध्ये कधीच फसायचं नाही. आणि एक वेळेस या चक्रव्यूहमध्ये फसला की माणसाचं म्हणजेच काय वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही. यालाच गिल्ट सायकल म्हणतो. असे बरेच विद्यार्थी फसलेले आहे. मी स्वतः एक मेंटॉर आहे, मी स्वतः म्हणजेच मुलांना मेंटॉर करतो, म्हणजेच मेंटरशिप देतो. त्याच्यामुळे मला ह्या प्रॉब्लेम माहीत आहे, ह्या प्रॉब्लेम मला माहीत आहे की हे प्रॉब्लेम मुलांना जाते आणि मुलं याच्यामधून गेलेले आहेत. आणि माझ्यापाशी असे अक्षरशः उदाहरण आहे. तुम्ही म्हणसाल की खरं आहे का? तर हो, कोणी कोणी तुमच्यापैकी जे पाहणारे असेल त्यांना पण माहिती आहे ह्या गोष्टी, की ह्या गोष्टी सत्य आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा सर. आता आपण समोर चालू याच्यावरच आणखीन. हां, दुसरा, मग तुम्ही म्हणसाल की याच्यावर उपाय आहे का? तर हो, उपाय आहे. पहिली तर हे गोष्ट म्हणजे ह्या मोटिवेशनल गोष्टी वाचणं बंद करा. सॉरी, वाचणं म्हणजे सॉरी, पाहणं, जे मोटिवेशनल जे व्हिडिओ आहे ते पाहणं. ते एक टकला टकला असा माणूस येते, त्याच्यानंतर ते अभिनव काय बिंद्रा काय तरी, अभिनव बिंद्रा दुसरा आहे, ठीक आहे, बरं जाऊ दे, ते जे काही असेल, जे वेगवेगळे माणसं येतात, एक बारकासा माणूस आहे, एक टकला टकलाचा माणूस आहे, आणि ते येऊन असं मोटिवेट करतात खूप की आप अमीर बनना चाहते हो असं तसं. हे तर पहिल्यांदा स्किपच करा. दुसरी गोष्ट, ते मोटिवेशनल सॉन्ग वगैरे हे ते ऐकून, म्हणजे ठीक आहे सॉन्ग वगैरे ऐकणं म-, मी काही त्याच्या विरोधात नाही, पण एवढी नको ऐकू की माणसाला एकदम पिकले जासन, एकदम खाली आपडसान, तसं काहीच नाही. ठीक आहे, माणसाला सर्वसामान्य असलं पाहिजे, सर्वसामान्यच राहिलं पाहिजे. ठीक आहे, बरं याच्यावर उपाय आहे का? हो, उपाय आहे, एकदम सोपी आहे. उपाय म्हणजे काय, डेली प्रॅक्टिस. आणि हे मोटिवेशन व्हिडिओ पाहणं पहिले तर बंद करायचे. ठीक आहे, दुसरी गोष्ट म्हणजे काय, पहिल्यांदा काय करू आपण, सुरुवात करायची आपली डोपामिनची लेवल. आता इथं बघू डोपामिनची लेवल कशी गेली पाहिजे आपली. ठीक आहे, हे बघा डोपामिनची लेवल हे अशी, हे अशी पीकला नाही गेली पाहिजे, हे हळूहळू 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 हळू अशी गेली पाहिजे आपली, अशी हळूहळू गेली पाहिजे. आणि लक्षात ठेवा, एखादी वस्तू जर आपल्या हळूहळू भेटत असेल त्याचं महत्त्वही समजते आपल्याला आणि ते जास्त काळ टिकणारी पण असते, हे लक्षात ठेवा. आणि हे कुठून घ्यायचं असेल मोटिवेशन, रोज प्रॅक्टिस. प्रॅक्टिस म्हणजे रोज आपली प्रॅक्टिस करायची. आज पहिल्यांदा शेड्यूल बनवायचा दोन तासाचा, उद्या अडीच तासाचा, तीन तासाचा, साडेतीन, चार, साडेचार, पाच, सहा, सात, आठ असा शेड्यूल बनवा आणि हळूहळू हळू पिकला जा. भलाई एक एक दोन दोन दिवसांना अर्धा अर्धा तास वाढवत जा किंवा तीन तीन दिवसांना अर्धा अर्धा तास वाढवत जा आणि हळूहळू हळू जा. म्हणजे स्वतःला एक सॅटिस्फॅक्शन राहील की आजचा टाइम टेबल आपण फॉलो केला आणि आज आपण काय केलं, म्हणजे याच्यावरती तुम्हाला निरीक्षण करते. झालंच तर एखादी डायरी बनवा, डायरीमध्ये सर्व लिहित जा की त्याच्या टाइम टेबलनुसार चाला आणि छोट्यापासून सुरुवात करायची, छोटं मोठं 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 मोठं, आणि काही दिवसांनी तुमची डोपामिनची लेवल ऑटोमॅटिक वाढत जाते आणि तुम्हाला दुसऱ्यापासून मोटिवेशन घेण्याचं काहीच प्रावधान नाही. म्हणजे तुम्ही हेच दिवसांनी नाही, लक्ष दिवसांनी नाही, आणि स्वतःमध्ये एवढे गुंतून जासान की ह्या गोष्टीच्या मागे तुम्ही लागसान नाही. तर हे आपलं महत्त्वाचं आहे डोपामिन, हे सायंटिफिक भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगितलं. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे उदाहरणार्थ जर समजून सांगायचं असलं, उदाहरणार्थ तुम्हाला समजून सांगतो, पाच किलोमीटर जर आपल्याला जर प्रॅक्टिस करायची असेल पाच किलोमीटर आपल्या रनिंगची जर प्रॅक्टिस करायची असेल तर काय होते, पाच किलोमीटर रनिंगची जर प्रॅक्टिस करायची असेल तर पहिल्यांदा आपण काय करतो, स्टार्टिंग गेल्याबरोबर धावत नाही ग्राउंडवर. <laughs> हे मलाही माहिती आहे, एक वेळेस मी स्वतः स्वतः जाऊन धावलो होतो, तर पूर्ण पायगी सुजली होती भाऊ. मग जे नेक्स्ट काय केलं होतं तर पहिल्यांदा आपण उठतो सकाळी, पहिले तर उठायची सवय करतो, त्याच्यानंतर पहिले पाचशे किलोमीटर चाल पाचशे मीटर चालणं, सहाशे मीटर, सहाशे, पहिले पाचशे मीटर चालणं, दुसऱ्या दिवशी हजार मीटर चालणं, म्हणजेच की एक किलोमीटर, दोन किलोमीटर, चार किलोमीटर चालणं, दहा किलोमीटरपर्यंत चालणं. त्याच्यानंतर हळूहळू आपण मग जॉगिंग करायला लागतो, मग एक किलोमीटर जॉगिंग, दोन किलोमीटर जॉगिंग, मग तीन किलोमीटर चालणं, असं हे करत करत काय करतो आपण, ह्या गोष्टी काय करत असतो, ह्या गोष्टी समजा आपण सांभाळत असतो. आणि याच्यानंतरचा विषय म्हणजेच काय होते की हळूहळू मग आपण धावायला लागतो आणि हळूहळू मग आपण स्पीड वाढवतो. हळूहळू स्पीड वाढवली की मग काही दिवसांनी आपली अशी स्टेज येते की तुम्ही काय करता, हे पाच किलोमीटर जे अंतर आहे ना, हे पाच किलोमीटर अंतर जवळपास तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटामध्येच तुम्ही कव्हर करू शकता जनरली. याच्या आधीच समजा याच्यातून कोणाकोणाचा रेकॉर्ड असेल पंधरा एक मिनिट ते असू शकते, बाय चान्स जर खूप जर प्रॅक्टिस करत असेल तर त्याच्यामध्ये मग ठीक आहे. असो, ह्या गोष्टी मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, I hope तुम्हाला समजल्या असेल. आणि दुसरी म्हणजेच आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच कदाचित हा तुम्हाला सम मला असं आशा आशा आहे की तुम्ही हे ऐकलं, व्हिडिओ ऐकल्यानंतर स्वतःला कंपॅरिझन करा आणि स्वतः बघा की काय नेमकं करायला पाहिजे. एक आपण नवीन व्हिडिओ घेऊन येऊ टाईम टेबल विषयी, टाईम टेबल कसा असला पाहिजे, आपण ह्या गोष्टी आता चर्चा करत जाऊ की नेमकं अभ्यास आणि अभ्यासाचं वातावरण कसं असलं पाहिजे, ठीक आहे. आणि याच्याविषयी स्वतः जर तुम्हाला जर आणखीन गाईड लागलं तर याच्याविषयी आपण एक बॅच चालू केली आहे, मेंटरशिपविषयी एक मेंटरशिप बॅच आहे. सकाळी सात ते दहा आपली मेंटरशिपची बॅच इथे चालू राहते. स्थळ म्हणजे Phoenix Academy Wardha, इथेच आपलं एक स्थळ आहे, इथंच तुम्ही मेंटरशिपच्या बॅचला जॉईन करू शकता, जॉईन होऊ शकता. तर ठीक आहे, या ठिकाणी मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि नक्कीच आपला अभिप्राय द्या की आपला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ठीक आहे, याविषयी तुम्ही आपल्याला सांगू शकता. ठीक आहे, मी या ठिकाणी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र. हॅलो.